सगळ्यात शेवटचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे, जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या बाबतीमध्ये राज्य निवडणूक आयोगाला मुभा देण्यात आली की जिथं पन्नास टक्क्याच्या पेक्षा जास्त आरक्षणाची मर्यादा जाते तिथे त्यांनी निर्णय घ्यायचा आहे. बाकीच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सुद्धा त्यांना नोटिफाय करायला सांगितलेले आहेत. उर्वरित सुद्धा ते पन्नास टक्क्यांची मर्यादा विचारात घेऊन नोटिफाय करू शकतात. सगळ्यात
एकवीस जानेवारीला आता पुन्हा सुनावणी होणार आहे, तोपर्यंत
पुन्हा सुनावणी एकवीस जानेवारीला होणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की सगळ्या कॉर्पोरेशन्स इन्क्लुडिंग बीएमसी आता नोटिफाय होणार आहेत.
नाही, पण तुम्ही एक मुद्दा संभाजीनगरचा आणि नवी मुंबईचा उपस्थित केला, तिथे सुद्धा निवडणुका होईल,
आपण सर त्यात एक मुद्दा आहे,
सगळ्यात महत्वाचं असं आहे, संभाजीनगर, नवी मुंबई, बीएमसी सगळ्या कॉर्पोरेशनच्या आता इलेक्शन्स नोटिफाय होतील. थोडासा त्याला विरोध झाला, मात्र आम्ही सर्वोच्च न्यायालयाला विनंती केली की अकरा वर्षापासून पूर्वी निवडणुका झालेल्या आहेत आणि अनेक वर्षांपासून निवडणुका प्रलंबित आहे, त्यामुळे आता सर्वोच्च न्यायालयाने याची दखल घेऊन त्वरित महानगरपालिका
आता ज्या निवडणुका जाहीर झालेल्या नाही आहेत ती पन्नास टक्क्याची आरक्षणाची मर्यादा ओलांडणाऱ्या असतील की अं,
खास करून जिल्हा परिषद आणि महानगरपालिका
सगळ्या निवडणुका ज्या आहेत महानगरपालिकेच्या त्याच्यात फक्त दोन महानगरपालिका ह्या पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडतात, नागपूर आणि चंद्रपूर. जेव्हा हे सर्वोच्च न्यायालयाच्या लक्षात आलं, बाकी ठिकाणी ती ओलांडल्या जात नाही. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांमध्ये सुद्धा पन्नास टक्क्यांच्या आरक्षणाची मर्यादा ठेवूनच निवडणुका नोटिफाय करायला लागतील जर करायच्या असतील तर. आणि जो प्रोग्राम सुरू आहे त्यात मात्र जे दिलंय तसंच आरक्षण राहील.
जर ती पुढे जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेमध्ये जर पुढे गेलं तर कोर्ट असंही म्हणालं की आमच्या त्या निर्णयाला ते ते त्या
सत्तावन्न जागा.
बांधील राहील.
निवडणुका देखील बांधील असतील.
सगळ्याच निवडणूक आहे.
ज्या निवडणुका पुढे गेलेल्या आहेत त्या सत्तावन्नच्या बाबतीमध्ये जो निकाल एकवीस जानेवारी येईल आहे त्यावर या उमेदवारांचं भवितव्य ठरेल सत्तावन्न मध्ये.
समजा तिथे आरक्षण जास्त झालं, जसं तू म्हटलंय की सत्तावन्न ठिकाणी आरक्षण जास्त आहे, अशा वेळी त्यांच्या विरोधात निकाल आला तर त्यांचं सदस्य जाऊ शकतं.
निश्चितच जर समजा त्यांचं विरुद्ध निकाल आला तर मग त्यांचं पद जाऊ शकतं. मात्र सद्यस्थितीमध्ये एकवीस जानेवारीला काय निकाल येतो यावर ते सर्वस्वी अवलंबून असेल. तर आपण जर सगळ्यात महत्वाचं आजच्या हिअरिंगमध्ये महाराष्ट्रासाठी खरोखरच एक ऐतिहासिक दिवस आहे की महानगरपालिका जिथे अनेक महानगरपालिकांच्या अकरा वर्षापूर्वी निवडणुका झाल्या, पाच वर्ष झाले इथं प्रशासक आहेत अनेक महानगरपालिकांवर, त्या त्वरित नोटिफाय करायला सांगितलं, ज्यामध्ये बीएमसीचा सुद्धा समावेश आहे.
अनेक वर्षांपासून.
बीएमसी आहे, पुणे आहे, नाशिक आहे, नागपूर, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर या सगळ्या कॉर्पोरेशन्सचे नोटिफाय झालेले आहेत.
सर, सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा आहे की एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत त्या निवडणुका पूर्ण करायच्या होत्या, त्याचं काय होणार आहे?
आता ती मर्यादा जर राज्य निवडणूक आयोगाला जर समजा त्यामध्ये काही अडचण असेल तर त्यांना सर्वोच्च न्यायालयात अर्ज सादर करावा लागेल. पण आजची जी परिस्थिती पाहता त्वरित निवडणुका नोटिफाय करायला सर्वोच्च न्यायालयाने सांगितले असल्यामुळे राज्य निवडणूक आयोगाला आता कुठलाही पर्याय राहणार नाही.
नाही, पण महत्वाचं म्हणजे जर बघितलं या सगळ्या याच्या निर्णयामध्ये सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलं की तीन सदस्य खंडपीठ असेल, तो निर्णय का? कारण जस्टिस खानविलकर यांचा तीन सदस्य खंडपीठ होतं म्हणून हा निर्णय दिला त्यांनी.
कारण माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निदर्शनास असं आलं की हे प्रकरण जे आहे ते पहिल्यापासून तीन सदस्यीय खंडपीठासमोर चालू आहे. मात्र मध्यंतरी ज्या दोन तीन वेळेस हे फक्त दोन सदस्यीय खंडपीठासमोर आहे. पूर्वीच्या ज्या ऑर्डर्स आहेत त्याचं इंटरप्रिट जर करायचं असेल, एक्सप्लेन करायचं असेल तर तेवढ्याच सदस्यीय खंडपीठ लागतं. त्यामुळे आता ते तीन सदस्यीय खंडपीठाकडे होणार आहे.
पण आता के कृष्णमूर्तीचं तर पाच ज्याचं होतं, के कृष्णमूर्तीचं जजमेंट जे आहे, जे पन्नास टक्क्याच्या वरती जाऊ नाही सांगणार, ते पाच सदस्यीय घटना,
अमोल सर या ना.
हो, जर त्याच्या जर आपल्याला इंटरप्रिट करायचं असेल तर सात सदस्यीय खंडपीठ लागेल.
मग आता तीन सदस्यीय घटनापीठ कसं करू शकतं की पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडल्यानंतर त्यांचं सदस्य
नाही, ते तीन सदस्यीय खंडपीठ ठरवणार नाही. तीन सदस्यीय खंडपीठ फक्त केवळ बांठिया आयोगाच्या अहवालावर अंमलबजावणी करण्याच्या बाबतीत निर्णय देईल. त्याबद्दल जर त्यांना काही करायचं असेल तर मोठ्या सदस्याकडे पाठवावं लागेल.
मग पन्नास टक्क्याची आरक्षणाची मर्यादा ज्या सत्तावन्न ठिकाणी ओलांडली गेली आहे त्याचा निर्णय कोण घेणार?
ते तीन सदस्यीय खंडपीठ ठरवेल की या इलेक्शन्सचं काय करायचं, आणि जर त्यांना असं वाटलं की आरक्षणाची मर्यादा वाढवण्याबाबत काही ऐकायचं आहे तर ते सात सदस्यीय खंडपीठाकडे प्रकरण वर्ग करतील.
बांठिया आयोगाच्या अनुषंगाने देखील चर्चा झाली. इंदिरा जयसिंग यांनी तो मुद्दा उपस्थित केला होता.
बांठिया आयोग त्यांना मान्य नाही असं त्यांचं म्हणणं होतं, पण न्यायालयाने सांगितलं की आम्ही याबाबत आता सविस्तर विचार करू पुढच्या तारखेला.
थोडक्यात हे सत्तावन्न ठिकाणीचे जे ओबीसी आहे त्यांचा जीव भांड्यात टाकणारा हा निर्णय म्हणायचा
टांगती टांगीला आहेच थोड्याफार प्रमाणात.
सध्या तर निवडणुका होतील. सगळ्यात महत्वाचं एकच आहे, मी मगाशी म्हणल्याप्रमाणे भारतीय राज्यघटनेने दंडक घालून दिलेला आहे, पाच वर्षाच्या आत निवडणुका होणं आवश्यक आहे. जर अशा प्रकारे जर राजकीय आणि सामाजिक लोकशाहीच्या दृष्टीने या निवडणुका होणं आवश्यक आहे, ती जबाबदारी राज्य निवडणूक आयोगाची आहे. राज्य निवडणूक आयोग जे आहे त्या आपली जबाबदारी पार पडण्यामध्ये कसूर कुठली झाली नाही पाहिजे, आणि त्यांना जर समजा काही अडचण असेल तर अजूनही त्यांनी सर्वोच्च न्यायालयात अर्ज सादर करून डायरेक्शन्स घेतले पाहिजे. मात्र आजच्या निर्णयामुळे राज्य निवडणूक आयोगावर आता जबाबदारी आली की त्यांना लगेचच सगळ्या नोटिफाय कराव्या लागतील.
कोर्टाने सांगितलं election are taken for ride.
म्हणजे ज्यांचा जीव भांड्यात पडलाय त्यांना दिलासा मिळाला असं म्हणावं लागेल.
नाही, पडलेला कायम राहिला.
सद्यस्थितीत फक्त निवडणुका ज्या आहेत त्या चालू राहतील.
तर कोर्टाने सांगितलं election are taken for ride since past three to four years.
नाही, न्यायालयाचं हे स्पष्ट म्हणणं होतं की या निवडणुका प्रलंबित होता कामा नये, कारण जो डेमोक्रेसी आहे at root level it should be prevailed असं न्यायालयाचं म्हणणं होतं. त्यामुळे ही लोकशाही टिकवण्यासाठीच न्यायालयाने अशा प्रकारचे निर्देश आज दिलेले आहेत.
आपण बघू शकतोय की हे
माझ्यासोबत देवदत्त पालोदकर आहेत, थेट त्यांशी चर्चा करूया.
बरोबर देवदत्त पालोदकर जोडलेले आहेत.
सर, काय निर्णय होतोय, काय महत्वाचं म्हणजे जर बघितलं या सगळ्यांमध्ये अत्यंत महत्वाचं सो, सोप्या शब्दात सर्वसामान्यांना सांगता येईल.
काय झालं होतं की जो चालू कार्यक्रम आहे तो सुरू ठेवावा आणि पुढच्या इलेक्शन्स नोटिफाय होऊ नये अशा साधारणतः प्रकारचा युक्तिवाद होता. मात्र माननीय न्यायालयाला आम्ही विनंती केली की महानगरपालिकांच्या बाबतीत जर विचार केला आपण तर महानगरपालिका केवळ दोन महानगरपालिका अफेक्टेड आहेत. छत्रपती संभाजीनगर, नवी मुंबई सारख्या महानगरपालिकांच्या निवडणुका ह्या अकरा वर्षापूर्वी झालेल्या आहेत. या निवडणुका इतक्या वर्ष जर प्रलंबित होत असतील तर लोकशाही भारतीय राज्यघटनेच्या विरुद्ध आहे. त्यामुळे माननीय सर्वोच्च न्यायालयाने हा मुद्दा विचारात घेतला आणि त्वरित महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर करायचे निर्देश दिले. दोन कॉर्पोरेशनच्या निवडणुका सब्जेक्ट टू आउटकम काय जे ते होईल. जिल्हा परिषद, पंचायत समिती राज्य निवडणूक आयोगाला मुभा आहे. जिथं पन्नास टक्क्याच्या वर जात नाही तिथं घ्याव्याच लागतील, जिथं नाही जिथं जात आहे
सोप्या शब्दात जिल्हा परिषद निवडणूक होईल, महानगरपालिकेची निवडणूक होईल, नगर परिषदेची निवडणूक होईल, नगरपंचायतची निवडणूक होईल, पंचायत समितीची निवडणूक होईल.
सगळ्या होतील. फक्त जिथं फिफ्टी पर्सेंट क्रॉस होतं आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या बाबतीत तिथे आयोगाला मुभा राहील
एकवीस तारखेला सुनावणी होईल. सुनावणीमध्ये तीन सदस्य खंडपीठ आहेत, बरोबर आहे?
निश्चित.
हा, आणि यामध्ये या ज्या- जिथे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आरक्षण आहे तिथे काय होईल?
जिथं पन्नास टक्क्यापेक्षा आरक्षण आहे तिथे एकवीस जानेवारीला जो निर्णय होईल त्यावर सगळं अवलंबून असेल. एकवीस जानेवारीला जर मान्य न्यायालयाने बंटी आयोगाचा अहवाल मान्य केला, त्याप्रमाणे निवडणुका घ्या सांगितलं, किंवा त्यांना जर वाटलं की आरक्षणाची मर्यादा वाढवायची तर मोठं खंडपीठ स्थापन करावं लागेल. आता हे सगळं एकवीस जानेवारीला ठरेल. आजचा दिवस लोकशाहीच्या दृष्टीने महत्वाचा असा आहे की निवडणुका जाहीर झालेल्या आहेत.
नाही.